तुमचा प्रत्येक सिनेमा पाहिलेला माणूस आहे, लहान असल्यापासून पाहत आलेला. अनेक सिनेमांची नावं घेता येतील, पण पटकन प्रश्न विचारायचा म्हणून काही नावं सुचली, मग त्यात कुटुंब असेल किंवा मी शिवाजी राजे भोसले बोलतो असेल किंवा ते धक्का असेल किंवा अगदीच काकस्पर्श असेल, प्रत्येक सिनेमामध्ये ना कुटुंबाची गोष्ट आहे. कधी संघर्ष आहे, प्रेम आहे, कधी कुटुंबावर आलेल्या संकटाचा मुकाबला कुटुंब म्हणून केला गेलेला आहे आणि फार छान पद्धतीनं अर्थात ते तुमच्या स्टाईलनं तुम्ही ते दाखवलेलं आहे आणि आम्ही त्याला मनात स्थान दिलंय, त्याला डोक्यावर घेतलेलं आहे. लोटसची एक म्हणजे योजनगंधाची एक टॅगलाईन सुद्धा आहे की फक्त निवास नाही सहवास. सो एक उत्तम कुटुंबासाठी निवास असणं गरजेचं आहे, पण सहवासानं त्या कुटुंबातला आनंद खूप वाढतो. तो हा सहवास.
ते खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमची फॅमिलीबरोबर एक तरी मील घेणं आहे, सी टू it that आहे, ते असतात आणि सगळे एकत्र बसून अं, तो तो सहवास अं, खूपच महत्त्वाचा आहे. आज अं, चला एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली म्हणून अं, ते जे काही यंत्र घेऊन फिरतात ना सगळे चालली ते ते थोडंसं सहवासाला घातक आहे.
मोबाईल.
मोबाईल अं, सगळेच म्हणजे आता किती लोक आहेत बघा इथे शूट पण करते.
हो, आणि अजूनही कॅमेरा खाली जात नाही बघा.
तो त्याचं त्याचं ना जरा रॅशनिंग केलं ना की मी दिवसातनं फक्त दोन तासच हे करेल and I spend that much time with someone I care for.
हम्म
म्हणजे मला वाटतं आता काही दिवसांनी घरात बसल्या बसल्या पण बाजूला बसून पण एकमेकांना मेसेजेस करतील.
हो,
ते इतकं म्हणजे मला कायम अं, या नवीन पिढीचं वाटतं की त्यांना आयुष्यात पोस्टमन हा माहिती नाही. आम्हाला जिव्हाळ्याचा होता पोस्टमन, म्हणजे रिझल्ट म्हणा, लेटर म्हणा, ते लेटर लिहिण्याची एक गंमत होती, ते त्याची वाट बघण्याची एक गंमत होती, त्या पोस्टमॅनची वाट बघण्याची जी गंमत होती तीच घालवून बसलाय ही पिढी.
हम्म
म्हणजे यांना माहिती नाही.
हम्म
पण अं, मला आजही पोस्टमन कधीतरी कुठेतरी रजिस्टर घेऊन येतो तर मला रडू येतं त्याला बघून. अं, म्हणजे मला अजूनही आठवतं, परीक्षा झाल्यानंतर रोज आम्ही तो पोस्टमन आला की धावत जायचो, आला का रे रिझल्ट. खूप गोष्टी ह्या यंत्रांनी अं, आपल्या आयुष्यातल्या काढून टाकल्या. अं, त्यामुळे फार डिपेंडंट राहू नये. जर का तुम्हाला फॅमिली एकत्र राहून छान अं, गंमत करायची असेल तर ह्याच्यापासून लांब राहायचं.
अगदी.
लांब ना म्हणजे आता ते become like a integral part. म्हणजे मला आता ते कधीतरी तेच वाटतं की पाढे पाठ करणं म्हणा किंवा अं, मोहम्मद गझनी कधी आला ते पाठ करणं म्हणा, ते गंमत होती. आता ह्याच्यावरून टाईप केल्यावर एका सेकंदात कळतं गझनी कधी आला आणि कुतुबुद्दीन कधी मेला.
हो, बरोबर,
त्यामुळे ते so many things this has taken away. मला ते जरा आता मी ना ऑब्सेस झालोय की I to जिथे जिथे जातो तुम्ही त्यांना सांगतो की ह्याचा जर असं वापर कमी करा.
अगदी अगदी.
खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि आपल्या नेहमीच्या बोलण्यातलं वाक्य असतं की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. आणि मग त्या सांस्कृतिक राजधानीचं केंद्र कोथरूड आहे. आणि इथल्या, हो खरं चला नो मागता पहिल्यांदा टाळ्या आल्यात मला. मग गायकांसाठी मागून झाल्या, वादकांसाठी मागून झाल्या, प्रोजेक्टसाठी मागून झाल्या, ते तुम्ही बाजूला बसलात म्हणून. पण संस्कृती जपण्याचा प्रयत्न सुद्धा लोटसनं त्यांच्या सगळ्याच वास्तुनिर्मिती प्रकल्पांमध्ये केलेला आहे. आणि जसं तुम्ही मगाशी मोबाईलचं उदाहरण दिलं आणि दोन तास अशी वेळ दिली, पण या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या ॲम्युनिटीजचा जर वेळापत्रक करून उपभोग घ्यायचं ठरवलं ना तर मोबाईल विसरून जाईल माणूस, म्हणजे महिनाभर तरी तो विसरेल आणि मग त्याला पुन्हा अरे काहीतरी होतं आपल्याकडे. पुढे जाऊया. आणि माझा पुढचा प्रश्न करता मेधाताई येणार होता, त्याला धरून हा प्रश्न होता, पण आता तो थोडासा मला बदलावा लागतो. मग मी असा प्रश्न विचारतो की इंडस्ट्रीमध्ये कोणाचं चालतं तर ते महेश सरांचंच चालतं. मग घर हा आमचा विषय ना, घरात कोणाचं चालतं असा तो प्रश्न होता. पण घरात कोणाचं चालतं तो ताईंना विचारायचा होता, मला प्रश्न होता.
तो मेधाताईंना प्रश्न.
पण ते जनरल सगळ्या घरांमध्ये चालतं तेच या घरात.
नाही, मी अगदी अगदी ते कसं एक स्टॉक उत्तर देतात ना की अं, माझं चालतं पण ते मला विचारून तसं नाही देणार आहे मी.
हो
पण अं, मला असं वाटतं की we are okay with each other, दोघांचंही चालतं, असं काही नाही आहे. आमच्याकडे काही माझंच चाललं पाहिजे किंवा तुझंच चाललं पाहिजे असं काही नाही आहे.
असं
We both are individuals आणि कधी कधी माझं चालतं, कधी कधी तिचं चालतं.
तो परिपूर्ण सहवास ते आमच्या फीचरमध्ये पण आहे, त्यामुळे तेही मी इन्क्लूड केलं.
हो.
समोर पाकिट, त्यामुळे त्यालाही ते ते तो म्हणाला परिपूर्ण सहवास येऊ दे मुलाखतीत.
हां.
पुढे पुढे जाऊया. खरं तर आमची आणखीन एक इथे टॅगलाईन दिली की स्वप्न नव्हे वास्तव आहे. बरं, अनेकांचं स्वप्न असतं की महेश सरांबरोबर काम करायचं, प्रत्येकाचं ते वास्तवात येतच असं नाही. पण तुम्ही जर कधी कोणाला शब्द दिला तर तो पाळताच. म्हणजे अलीकडेच आता आम्ही बसलो त्यांनी ठरवलं की ओंकारला तुम्ही शब्द दिला भोजनेला आणि त्याच्यावर तुम्ही आता सिनेमा करता, तर त्या किस्स्याबद्दल सांगा. आणि अशा किती मंडळींना, म्हणजे जसं आम्ही वाचतो, ऐकतो, पाहतो तेव्हा कळतं की तुम्ही यांना इंडस्ट्रीत आणलं, यांना लॉन्च केलं, की यांना संधी दिली, तर त्या एक दोन किस्स्यांबद्दल थोडंसं सांगा, कारण हा आपला लॉन्च आहे.
नाही नाही माझं थोडंसं काय आहे, मी अं, मी थिएटरचा माणूस आहे. मग ते थिएटर म्हणजे अगदी एका एका स्पर्धा सगळ्या बघायचो आणि तिथून ती सुरुवात झाली. म्हणजे मला I don't know how many people know here, पण अं, अंकुश चौधरी, भरत जाधव, संजय नार्वेकर हे पहिल्यांदा स्टेजवर चढले किंवा श्रेयस तळपदे, सतीश राजवाडे, मकरंद अनासपुरे हे सगळे माझ्या नाटकातनं किंवा माझ्या सिनेमातनं आलेले.
वा,
त्यामुळे अं, आणि त्याचा मला अभिमान आहे, कारण they have proved themselves. म्हणजे म्हणजे मी काही मोठेपणा केला नाही, त्यांचं टॅलेंट फक्त जे दिसायला हवं होतं ते अं, समोर आणलं. आणि अं, मला कायम असं वाटतं की अं, मराठी नटांचा बेस खूप स्ट्रॉंग आहे. अं, त्यांचं थिएटर बेस असल्यामुळे ते कुठे ॲक्टिंगमध्ये कमी पडत नाही. अं, व्यवहार शिकणं त्यांना खूप गरजेचं आहे आणि घरातनं बाहेर पडून जाऊन काम मागणं खूप गरजेचं आहे. ते थोडंसं तो आळस त्यांनी झटकायला पाहिजे. पण मला वाटतं टॅलेंट वाईज त्यांना कोणी बीट करू शकत नाही. त्यामुळे खूप आहेत म्हणजे असे अजूनही असे मी असं बघतोय, मी अवाक होतो. म्हणजे आता मी ओंकार भोजनेबरोबर काम केलं, त्याचं एक आपण कॉमेडी रूप बघतो, पण तो खूप सेन्सिटिव्ह ॲक्टर आहे. म्हणजे आता त्याला घेऊन मी एक पिक्चरही केला आहे आणि तो मेन लीड आहे आणि तो ओनली लीड आहे, तो एकटाच पिक्चर हा तो एक पिक्चर केला आहे, तो येईलच एक मार्च एप्रिल महिन्यात.
हम्म, हम्म. अच्छा, वा. त्याला आम्हाला म्हणजे त्याच्यातली सेन्सिटिव्हिटी
त्याचं सगळं दिसेल, त्याचं सगळं टॅलेंट यात दिसेल एका पिक्चरमध्ये, कारण तो एकटाच बोलतो, दुसरं कोणी कॅरेक्टर नाही आहे, त्यामुळे तुम्हाला पर्याय नाही आहे त्याच्याकडे बघण्याशिवाय.
बर.
आणि खूप मेहनत करावी लागली त्याला आणि त्यांनी फॅन्टॅस्टिक काम केलं.
मला माहिती नाही खरं तर तुम्हाला हा प्रश्न कोणी विचारला आहे की नाही, पण जनरली महेश सर म्हटलं की आदरयुक्त भीती ती आहे आणि ती आम्हाला प्रेक्षक म्हणून पण तुमच्यापासून आणि आम्ही तुम्हाला जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा ती ती जाणवलेली आहे. एवढ्या वर्षांपासून तुम्ही आहात महेश, तुमचा एखादा आगाऊ विद्यार्थी ज्याने तुम्हाला खूप त्रास दिला वगैरे असं कोणी आहे का ज्याला तुम्ही नंतर सरळ केलं किंवा तो अजूनही सरळ झाला आणि त्याला करायला पाहिजे,
नाही नाही असं कोणीच नाही आगाऊ विद्यार्थी.
तर तेवढी हिंमतच नाही?
नाही, तसं नाही की I am म्हणजे मी I don't know, म्हणजे एक एक माझं एक इमेज आहे ते चुकीचं आहे. मी सेटवर असताना I am very quite quite comfortable with me. असं काही नाही आहे की कोणी बोलत नाही. एक विद्यार्थी होता, त्याला असं वाटलेलं तो काहीतरी मला त्रास देईल, पण त्यांनी नाही दिला. ज्याचं नाव नाना पाटेकर, त्याच्यावर नटसम्राट करताना.
कोण कोण म्हणजे?
पण म्हणजे सगळेच म्हणजे अख्ख्या इंडस्ट्रीत असं म्हणालेले की हा पिक्चर होणार नाही, कारण तुम्ही दोघेही हेडस्ट्रॉंग आहेत. पण let me tell give Nana his due की मला एक पैशाचा त्रास दिला नाही त्यांनी. He was the most well behaved विद्यार्थी आणि it was smooth. Natsamrat was absolutely smooth.
अप्रतिम. नाही म्हणजे आता ह्याला लागून माझा पुढचा प्रश्न होता, पण जर नानांनीच त्रास दिला नाही म्हटल्यानंतर त्रास ही व्याख्याच संपली, म्हणजे हा शब्दच इथे संपला. आता आपल्या आमचा हा जो प्रोजेक्ट आहे आपला योजनगंधा, त्याच्यामध्ये अत्याधुनिक ॲम्युनिटीज आहेत, ज्याचा उच्चार मी बऱ्याच वेळा केला, म्हणजे गाण्यांचा कनेक्ट देतानाच मुळात मी बऱ्याच वेळा बोललो, इथे उपस्थितांना सगळ्यांना माहिती आहे. उत्तम फीचर्स आहेत, रोजच्या जगण्यासाठी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या अवघ्या काही मीटर अंतरावरती, म्हणजे तुम्ही इथे येण्याआधीच मी त्याबद्दल बोललो. तो एक छानसा गृहप्रकल्प ज्यामध्ये अत्याधुनिक सोयीसुविधा असतील आणि तो प्रोजेक्ट सगळ्यांना हवा असं वाटेल असा हा प्रोजेक्ट आहे. जेव्हा या सगळ्या गोष्टी जमून येतात तेव्हा एक आदर्श गृहप्रकल्प उभा राहतो. बऱ्याच वेळा आम्ही ऐकलंय की हिट सुपरहिटचं गणित माहिती नसतं, ते प्रत्येक शुक्रवारी ठरतं, पण एक चांगली फिल्म जमून येण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते?
ॲक्च्युली मी पण तेच शोधतोय, कारण हे अजून कोणालाही जमलेलं नाही. म्हणजे एव्हरी डिरेक्टर असं ठामपणे, मी एक दादा कोंडके सोडले तर मला नाही वाटत कोणानी असं सगळे picture, there is no formula.
तो फॉर्म्युला.
I think तो कनेक्ट होणं खूप गरजेचं असतं आणि audience is the boss, always लक्षात ठेवा. लोक म्हणतात माझा पिक्चर चांगला होता, ऑडियन्सला कळला नाही, काही नाही, तो ते खोटं बोलतो. ऑडियन्स नोज, तर तो त्यांची ती एक पल्स पकडणं खूप गरजेचं असतं. अं, तो सेन्सिटिव्ह असावा पिक्चर. लोक कधी कधी म्हणतात ॲक्शन पिक्चर चालतो, एक ॲक्शन पिक्चर चालला तर त्याच्याबरोबर दहा पडतात, ते का पडतात त्याचं ॲनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. There is I think तुम्ही ऑनेस्ट वाटलं मी कॉम्प्रोमाइज केलेलं आहे कुठे. सिन्सिअरली करा, माझेही पिक्चर पडले. माझा आता एक अं, पांघरुण नावाचा सिनेमा किती लोकांनी इथे बघितलं मला माहीत नाही. It is म्हणजे माझ्या आयुष्यातला बेस्ट सिनेमा आहे तो, म्हणजे मी केलेल्या सिनेमापैकी पांघरुण हा सिनेमा the best cinema. पण I don't know, something there was a slip between the cup and the lip म्हणा, तो इतक्या लोकांपर्यंत पोहोचला नाही की अगदीच कोविडनं बाहेर पडता पडता तो रिलीज झाला. पण one day it will come, म्हणजे कुठेतरी ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बघता येईल. पण तो पिक्चर बघताना अं, गर्व वाटला पाहिजे त्या पिक्चरचा, त्याला अभिमान वाटला पाहिजे, एवढं मी सांगतो. म्हणजे त्याला बघताना त्याने म्हणायला पाहिजे.
वा. शेवटच्या दोन प्रश्नांकडे येण्याआधी गिरीश सरांना योजन गंधाबद्दल मला विचारायला आवडेल. गिरीश सर,
प्रश्न विचारत आहे.
आपल्या प्रोजेक्टबद्दल.
योजनगंधाची जी टॅगलाईन आहे, हा निवास नाही सहवास, ही प्रथम याचे त्यांनी एक वाक्य वापरलं होतं मला की ह्या बिल्डिंगमध्ये ज्यांनी फ्लॅट घेतलाय नव्याण्णव टक्के लोक इथनं कधीच सोडून गेलेले नाही. तर तो जो सहवास आहे हा त्यांना आवडला असणार म्हणून ते टिकून आहे.
वा.
तोच सहवास आणि तीच पारिवारिक परंपरा पुढे कायम करायसाठी हा प्रोजेक्ट आम्ही त्याच धर्तीने पुढे प्लॅन केला. इथल्या ज्या अमेनिटीज आहे त्या पर्टिक्युलरली सिनियर सिटीजन्सला कम्पॅटेबल केलेल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी, panic button in the house, एक टॉयलेट सिनियर सिटीजनला compatible, organic farming, acupressure garden, अगदी सिनियर ह्याचं महत्त्व सिनियर लोकांनाच माहिती, तरुण पिढीला ह्याचं महत्त्व नसतं, ते लक्ष पण देत नाहीत, पण सिनियर सिटीजनला त्याचं महत्त्व खूप असतं. जिथे पायऱ्या आहे त्याच्या बाजूला रॅम्प असणार, छोटी गोष्ट आहे, नाईन्टी पर्सेंट लोक त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण सिनियर सिटीजनला जेव्हा त्या चार पायऱ्या चढायला लागतात त्याचा त्रास आम्ही बघतो. तर ह्या गोष्टी बघून हा प्रोजेक्ट त्या दृष्टीने प्लॅन केला.
वा. सो जसं मगाचपासून मी तुम्हाला जे सांगत होतो, तर त्यातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी खरं तर मिस झाल्या त्याच्यावरती गिरीश सर तुम्ही बोललात आणि सगळ्यांचा विचार करून इतका उत्तम गृहप्रकल्प इथे साकारतोय आणि लवकरच त्या स्वप्नातल्या घरामध्ये सगळ्यांना प्रवेश करता येईल.
धन्यवाद.
सर, तुमच्या दोन सिनेमांबद्दल मला खरंच, एकतर वेडात मराठे वीर दौडले साता आणि आणखीन एक सिनेमा, त्या सिनेमाचं नावच इतकं इंटरेस्टिंग आहे, ते आता म्हणजे मला ते फोडावं लागणार कारण त्याबद्दल मला बोला. सरांचा एक सिनेमा येतो आणि त्या सिनेमाचं नाव इतकं इंटरेस्टिंग आहे, जसं मी मगाशी म्हणालो, अप्पा मी मगाशी म्हणालो योजनगंधा पहिल्यांदाच ऐकलं, तसंच सिनेमाचं नाव हे असू शकतं हे मी पहिल्यांदाच, म्हणजे सिनेमाचं नाव आहे जुनं फर्निचर. आता जुनं फर्निचर हा जो सिनेमा आहे तर तो कसा असेल, काय असेल याबद्दल आपण बोलूया, पण त्याच्या आधी दोन क्लिप्स आमच्याकडे आहेत, तर त्या मी विनंती करेल माझ्या टीमला की त्यांनी त्या दाखवाव्या.
हां, बरोबर.
खोटं ठरवीन.
करत असेल म्हणून कदाचित त्याला जुनं म्हटलं जात असेल, पण जुनं ते सोनं असंही आपल्याकडे म्हटलं जातं. आणि हे जे जुनं फर्निचर म्हणजे ज्येष्ठ जे आपण म्हणतो, तर ते जर निवासात असतील आणि त्यांच्या आशीर्वादाचा आणि प्रेमाचा सहवास असेल तर मला असं वाटतं त्यापेक्षा उत्तम आयुष्य कुठलंच नाही.
नाही, माझं म्हणणं तेच आहे, त्याचसाठी ते टायटल ठेवलंय, त्याची व्हॅल्यू ओळखा.
अगदी
म्हणजे कुठेतरी समवेअर त्यांचा मुलगा मी असेल, म्हणजे मी आता हा रोल करतोय, पण कुठेतरी एक it self reflective, खूप गोष्टी अशा निसटून जातात आपल्याला, नंतर आता आपल्याला open the eyes of the people to senior citizens.
अगदी. तुमच्या भूमिकेबद्दल थोडंसं.
कुणी मिळालं नाही म्हणून मी केलं. खरं ॲक्च्युली काय झालं, मी तो आधी हिंदीत करणार होतो, मराठीत करा, मग मला तो क्विकली करायचा होता, मला मार्चमध्ये रिलीज करायचा होता आणि सगळे चांगले नट तसे बिझी असतात, माझ्याकडे वेळ होता आणि मी लिहिला असल्यामुळे मला त्या पिक्चरबद्दल एक बिलीफ होता आणि त्यामुळे मी केला. मी फार मला वाटतं कदाचित मी ती ॲक्टिंग केलीच नसेल, because I really believe, म्हणजे मी खूप चिडून लिहिलेला सिनेमा आहे.
बर, त्याचा काही
आपण कमी लेखतो पण त्या लोकांना हे कळत नाही की seventy is the new seventeen.
बरोबर.
म्हणजे अमिताभ बच्चन पण सेवन्टी प्लस आहे, नरेंद्र मोदी पण सेवन्टी प्लस आहे, जावेद अख्तर पण सेवन्टी प्लस आहे. There is nothing wrong in being a senior citizen. They are much smarter than all the youth put together. हा कुठेतरी मला त्यातनं
असं.
एक मेसेज पाठवायचा.
आठ मार्च दोन हजार चोवीसला जुनं फर्निचर येणार आहे अं, आणि ते इथे अनेक सिनियर सिटीजन्स पण आहेत.
हे पहिल्यांदाच, बाकी म्हणजे इतर कोणीही बघितलेलं नाही, हे तुम्ही आज पहिल्यांदाच बघताय हे टीजर.
सो थोडक्यात असं आम्ही म्हणू की टीझरचं पण लॉन्च झालंय योजनगंधाच्या लॉन्चमध्ये.
म्हणजे <laughs> लॉन्च काय म्हणतात त्याला, सेन्सिबल ऑडियन्स आहे इथे, तर त्यांना दाखवायला हवंच आहे.
वा वा, माझा किती जण जाणार आठ मार्चला? झाली आहे, झाली आहे.
झाली बघू. हा पण पिक्चर हा पहिल्यांदाच आयुष्यात, बरं ह्याचं अजून हे फायनल नाही आहे. मी यांनी सांगितलं मला दाखव म्हणून दाखवतोय. या सिनेमाचं खूप वे.